नमस्कार, Mi Madhuri चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी तयार झाली आहे. मी जाते माझ्या नातीच्या बड्डेसाठी. माझ्या नातीचा पाचवा बड्डे आहे. बघा, तयार झाली आणि आता निघालो आम्ही बड्डेसाठी. मी आणि माझे मिस्टर दोघंजण निघालो. रिक्षा केली आम्ही, चाललो आम्ही. तुम्ही पण चला बड्डेला. आता बघा, माझे लहान जावाई, मुलगी, माझा नातू सगळेजण निघालो आम्ही ऑन the way birthday. छान आमचा प्रवास खूप छान होत होता. आमच्या बेबीला बेबीला बड्डेचं खूप हे होतं की कधी जाणार अवनी दीदीकडे. सकाळपासून वाट बघत होता बड्डेला जायचं होतं म्हणून. बघा, अवनी दीदीचा बड्डे म्हणून बेबी खूप खुश होता. चला तुम्ही पण बड्डे सेलिब्रेशनसाठी, अवनीचा बड्डे. बघा, आम्ही समृद्धी महामार्गाने आलो नाशिकला. समृद्धी महामार्ग खूप छान आहे. खूप छान प्रवास होतो आणि एकदम शॉर्टकटने खूप छान वाटलं आम्हाला. लवकर प्रवास झाला आमचा. तुम्ही गेले का समृद्धी महामार्गाने कधी? बघा, खूप छान रोड आहे हा. या रोडने प्रवास करायला खूप छान वाटतं. आणि बघा, रस्त्यात असे बोगदे, समृद्धी महामार्ग असा बोगदे काढून रोड केलेला आहे. महामार्गाचा रोड बघा, इतकं भारी वाटत होतं ना बोगद्यांमध्ये लाइटिंग, वाव, खूप छान. बघा, बोगद्यातून खूप मोठा बोगदा होता, बोगद्यातून रस्ता काढलेला आहे हा समृद्धी महामार्ग. चला तर मग आपण पण प्रवास करू या मार्गाने आणि आनंद घेऊ प्रवासाचा छान. वाव, अवनीचा बड्डे असल्यामुळे, पाचवा बड्डे असल्यामुळे बेबी पण खूप खुश होता. सकाळपासून बोलत होता, अवनी दीदीच्या बड्डेला जायचंय. सारखं घड्याळ बघायचा, बड्डेला जाऊ, बड्डेला जाऊ. त्याला असं होत होतं, अवनी दीदीच्या घरी कधी जाणार, कधी अवनी दीदीला भेटणार. दोघांची खूप गट्टी जमते छान, दोघं भाऊ बहिणी. हा बघा दुसरा परत बोगदा लागला, समृद्धी महामार्ग. वाव, किती लाइटिंग आहे बघा छान बोगद्यामध्ये. खूप छान वाटते इथून प्रवास करायला, खूप आनंद होतो. गाणे ऐकतच आम्ही हा छान प्रवास केला. छान गाणे लावले होते. वाव, किती भारी प्रवास होतोय छान. खूप मोठा बोगदा आहे हा, शेवटचा बोगदा. बघा आलो आम्ही घरी. आल्याबरोबर अवनी आली आम्हाला भेटायला. बघा दोघं भाऊ बहिणी, वाव किती हॅप्पी हॅप्पी दोघं जण. बघा विश करतात ते, happy birthday happy birthday wish करतात ते. <laughs> खूप खुश होतात ते दोघं एकमेकांना भेटल्यावर. इकडे गाडी पार्क केली आम्ही, निघालो बॅगा घेऊन. <laughs> आलो एकदाचे घरी. छान प्रवास झाला आमचा मस्त. हे बघा अवनीच्या बड्डेचं डेकोरेशन किती सुंदर आहे. Welcome Avni's birthday. खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. गेल्यावर सर्वांना भेटलो, मेघा दीदी भेटली, पंत आले. अवनी बघा, वाव बघा किती छान डेकोरेशन आहे. अवनीचा फोटो किती सुंदर, फाईव्ह इयर्स बर्थडे. आल्या आल्या दोघं भाऊ बहिणी बघा. <laughs> Welcome to Avni's fifth birthday. हे आहे अवनीचं घर आणि अवनी झाली बड्डेची तयारी केली अवनीने, रेडी झाली. सर्वांनी बड्डेच्या तयाऱ्या केल्या छान. पाहुणे यायला सुरुवात झाली होती. सर्वांच्या छान तयाऱ्या झाल्या. आधी अवनीची तयारी करून घेतली. बघा अवनी आणि बेबी बड्डे <laughs> बड्डेची तयारी करून कसे बसले, बड्डेच्या टोपी घालून. आजी बसले आहे, अवनीच्या आजी. बघा कसे. आला बड्डेचा केक. बघा बड्डेचा केक पण आला. सगळी तयारी सुरू झाली बड्डेची. इकडे अवनीची मम्मीच बघा रेडी होते. झाली सर्वांची तयारी. आता केक कापायची तयारी आहे. फोटो काढले छान छान. सर्व पाहुणे मंडळी आली. आजी पण तयार झाल्या, अवनीची मम्मा, सर्वांच्या तयाऱ्या झाल्या. बघा पाहुणे मंडळी आले सगळे. या अवनीच्या पाळणा घरच्या मॅडम आहे. खूप छान अवनीला छान संस्कार दिले त्यांनी. लहान होती ना अवनी, पाळणा घरात ठेवलं होतं तिला एक वर्षाची असताना. मम्मा जॉबला जायची तिची, तेव्हा ती पाळणा घरात राहिली. इतके सुंदर संस्कार झाले तिला, तिथूनच छान संस्कार झाले पाळणा घरामुळे तिला. आणि आता करूया केक कापायची तयारी. सगळे पाहुणे मंडळी जमली. चला सर्वजण हॅपी बर्थडे बोलू अवनीला. Happy birthday to you. आणि आता केक कापायची तयारी. तुम्ही पण या सर्वजण केक खायला. अवनीच्या आजी आहे.
सगळे पाहुणे मंडळी जमली. बघा इतका सुंदर केक आहे. बार्बीचाच केक पाहिजे होता तिला. अवनीला खूप बा बार्बीचे गिफ्ट पण खूप छान छान आले. सर्वांनी तिला खूप गिफ्ट आणले. बेबी बघा आमचा खूप हॅप्पी आहे तो. केक खायचा होता बेबीला पण, केक कापल्यावर केक खाणार. आणि हे बघा सगळे सगळे तिचे फ्रेंड्स बर्थडेसाठी आले होते. Happy birthday to you Avani. Wow, किती खुश होती बघा कशी बसली आहे छान तयारी करून. अवनी खूप खुश होती तिच्या बर् तिचा बर्थडे होता म्हणून. मम्मा पप्पा आले अवनीचे. Birthday girl Avani, birthday girl हे बघा. चला आता केक कापूया. रेडी झाले केक कापायला. Happy birthday to you Avani. अशा रीतीने बड्डेचं छान सेलिब्रेशन झालं. अवनीची मम्मा पण खूप खुश होती बघा, खूप सुंदर दिसत होती. आणि मेघा मम्मा, संकेत पप्पा, अवनीचे mummy papa. Happy birthday to you, happy birthday to you Avani. झाला केक कापला, हॅपी बर्थडे केला. वाव. चला सर्वजण विश करा तिला. Happy birthday to you. झाला असा बड्डे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तयार झाली, सकाळी सात वाजताच रेडी झाली आणि आता आम्ही निघणार होतो गेट टुगेदरसाठी. माझ्या पस्तीस वर्षानंतर आम्ही मैत्रिणी भेटणार होतो म्हणून बघा रेडी झाली मी.
तयारी केली. गेट टुगेदर पस्तीस वर्षानंतर आमच्या कॉलेजच्या मैत्रिणी आम्ही सगळ्या भेटणार होतो म्हणून तयारी केली. माझे मिस्टर पण आले माझ्यासोबत आणि निघालो आम्ही गेट टुगेदरसाठी. खूप खुश होती आहे, मैत्रिणी भेटणार आम्ही सगळ्या म्हणून आम्ही खूप हॅप्पी आहे. बघा आलो स्टँडला आणि बस भेटली आम्हाला. ही बघा माझी मैत्रीण, खूप खुश आहे आम्ही गेट टुगेदर होणार म्हणून. खूप एन्जॉय करणार, पस्तीस वर्षाच्या गप्पा मारणार. डायरेक्ट आम्ही तरुणपणी भेटलो होतो, आता आता डायरेक्ट पस <laughs> पस्तीस वर्षानंतर एवढं वय वाढल्यावर आता आम्ही आजी झाल्यावर भेटतोय डायरेक्ट. तिला पण नातू आहे, मला पण नात आहे. <laughs> आम्ही आजी झालोय आता आणि आम्ही निघालो प्रवासाला. आमचा प्रवास खूप छान होत होता. गप्पा करत करत मैत्रिणी बसलो, थोड्या रील्स बनवल्या. तुम्ही नक्की बघा बरं का, शॉर्ट व्हिडिओ पण बनवले. बघा रस्त्यात गाडी थांबली, नाश्त्याला थांबलो आम्ही, नाश्ता केला इथे, चहा वगैरे घेतली, चहा नाश्ता. <laughs> पाण्याची बॉटल पण घेतली. छान नाश्ता केला आम्ही रस्त्यात. खूप खुश होतो आणि आम्ही मैत्रिणी खूप छान वाटलं. बघा उतरलो आम्ही आणि निघालो आता <laughs> मैत्रिणी भेटणार आम्ही म्हणून चालतोय. <laughs> जसजसं जवळ येत होतो तसं तसं आमचा आनंद वाढत होता. <laughs> एक एक मैत्रिणी भेटणार आहे आम्ही आता. बघा आमची तिसरी मैत्रीण आली, वा. <laughs> बघा आल्याबरोबर कशा भेटल्या एवढ्या वर्षानंतरच्या भेटी. <laughs> खूप छान वाटतंय. संगीताच्या तर डोळ्यात पाणी आलं एवढ्या वर्षांनी भेटल्यानंतर, तिला खूप आनंद झाला आम्ही आलो तर. बघा तिच्या डोळ्यातच पाणी आलं, खूप इमोशनल झालो होतो आम्ही. खूप छान वाटलं आम्हाला. कॉलेजचे दिवस वेगळेच असतात. माझ्या पण डोळ्यात पाणी आलं खूप. हे बघा माझ्या मैत्रिणीचं घर आहे आणि बघा आमच्यासाठी खास मेनू बनवला होता. <laughs> मुलीने बनवला होता, माझ्या मैत्रिणीच्या मुलीने छान मेनू बनवले होते वेगवेगळे. गाजरचा हलवा, फ्राय फ्राय राईस. हे बघा मंदिर किती सुंदर आहे, माझ्या मैत्रिणीच्या घरचं मंदिर आहे. त्याचा पण थोडा शूट घेतला मी, खूप छान वाटतं. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलाय मंदिराचा, नक्की बघा. आणि बघा आता स्वयंपाक रेडी होता. हे बघा बंगळी <laughs> बंगळी पण आहे तिची किचनमध्ये. आम्ही बसलो मग त्याच्यावर.
छान व्हिडिओ काढला आमच्यासाठी. बघा, माझ्या मैत्रिणीच्या मुलीने खास मेनू बनवला. खूप खुश होती ती पण. वेगवेगळे पदार्थ बनवले होते खायला, गाजरचा हलवा. हे बघा <laughs> किती खुश होते. खूप एन्जॉय करायचं आहे. दोन दिवस राहणार, छान एन्जॉय करणार आहे. <laughs> हे बघा, तुम्हाला घर दाखवते माझ्या मैत्रिणीचं. हा हॉल आहे, हा हॉल आहे. खूप छान घर आहे, मस्त छान वाटलं. हॉल आहे बघा हा. इकडे हे किचन आहे. किचनमध्ये स्वयंपाक चालू आहे. हे बघा, कढी बनवली होती, गाजरचा हलवा, कढी. छान वेगवेगळे मेनू बनवले होते तिने खास आमच्यासाठी. हे बघा, तुम्ही सांगा बरं या मेनूचं नाव काय आहे? गुजराती आयटम आहे, सांगा मला नक्की, कमेंट करून सांगा. तुम्ही खाल्लाय का हा आयटम? हे बघा, अशी आमची की जेवणाची थाळी आणि छान आम्ही आनंदात जेवायला बसलो. खूप गप्पा केल्या, खूप खुश होतो. पोटभर जेवण केलं. खूप सुंदर आणि टेस्टी जेवण होतं. या तुम्ही पण जेवण करायला. बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.